मी कधी विचार केला आहे का की नाशिक सारख्या शांत शहरातही काही कुख्यात गुंडांनी आपली दहशत निर्माण केली होती? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिकमधील टॉप 5 Don, ज्यांनी आपल्या गुन्हेगारी कृत्यांमुळे संपूर्ण शहरात धडकी भरवली. काहींना पोलिसांनी अटक केली, काही तुरुंगात गेले आणि काही अजूनही चर्चेत आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत 5 कुख्यात Don. पाचव्या क्रमांकावर आहे योगेश शेवरे. नाव जरी साधं वाटत असलं तरी हा माणूस एका मोठ्या गुन्हेगारी टोळीचा प्रमुख होता. याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न आणि मारहाणीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. मे 2014 मध्ये भीम पगारे नावाच्या व्यक्तीवर गोळ्या झाडून त्याचा निर्घृण खून करण्यात आला होता. हा खून योगेश शेवरे आणि त्याच्या 6 साथीदारांनी मिळून केला होता. संपूर्ण नाशिकमध्ये या खुनानं एकच खळबळ माजली होती. पोलिसांनी योगेशवर वेगाने कारवाई करत त्याच्या 2 साथीदारांना ताब्यात घेतले, पण योगेश मात्र बराच काळ फरार राहिला. त्याच्या या गुन्हेगारी कारवाईमुळे तो नाशिकच्या कुख्यात डॉनच्या यादीत सामील झाला. चौथ्या क्रमांकावर आहे दिनेश शेट्टी. दिनेश शेट्टी याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न आणि मारहाणीचे 9 पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. 2015 मध्ये एका नामांकित गुंडाचा खून करण्यात आला. या खुनाचा तपास करत असताना पोलिसांनी दिनेश शेट्टीवर लक्ष केंद्रित केले. अखेर 2017 मध्ये त्याला अटक करण्यात आली. पण तुम्ही विचार करा, एखादा गुंड कितीही मोठा असो, तो कायद्याच्या कचड्यातून कायमच सुटू शकतो का? दिनेशला जामिनावर सोडण्यात आले आणि तो पुन्हा आपल्या जुन्या मार्गावर गेला. याच गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे तो नाशिकच्या टॉप डॉनच्या यादीत आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे पवन पवार, ज्याचं नाव ऐकताच नाशिकच्या अनेक भागात लोक घाबरायचे. याच्यावर पोलीस अधिकाऱ्याच्या हत्येचा आरोप होता. हा गुंड एवढा प्रभावशाली होता की त्याने राजकीय पक्षही जॉईन केला, पण त्यावर मोठ्या प्रमाणात विरोध झाला. ऑक्टोबर 2016 मध्ये पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. पोलिसांनी जेव्हा त्याच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना 2 पिस्तूल, मोठ्या प्रमाणात काडतुसे आणि तलवार सापडली. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि पोलिसांवरील हल्ल्यामुळे तो नाशिकच्या कुख्यात डॉनमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. दुसऱ्या स्थानावर आहे भीम पगारे. याच्यावर खून, खंडणी आणि जबरदस्तीने पैसे वसूल करण्याचे अनेक गुन्हे दाखल आहेत. 2014 मध्ये नाशिकच्या राजवीरनगर भागात त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हा हल्ला इतका भीषण होता की त्याला 3 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि 36 वेळा धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले होते. हा हल्ला मोहन चांगले नावाच्या गुंडाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी करण्यात आला होता. पोलिसांनी 7 जणांना या प्रकरणात अटक केली. भीम पगारे हा गुन्हेगारी जगतात एवढा प्रसिद्ध होता की त्याच्या मरणानंतरही त्याच्या टोळीचे अनेक सदस्य आजही चर्चेत आहेत. नंबर 1 वर आहे अर्जुन पगारे. त्याच्यावर खून, दंगल, डकेती यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. 2013 मध्ये मोहन चांगले आणि दीपक सोनवणे यांच्या हत्येमध्ये त्याचा सहभाग असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर तो बराच काळ फरार राहिला. पण सगळ्या गुन्हेगारांना शेवटी एकदा तरी पोलिसांसमोर यावंच लागतं, नाही का? अखेर 2016 मध्ये काही राजकीय नेत्यांच्या मध्यस्थीमुळे त्याने पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये शरणागती पत्करली.
त्याच्यावर 2016मध्ये दंगल घडवण्याचा आरोप होता. या घटनेत त्याच्या नेतृत्वाखाली 100 ते 200 जणांच्या जमावाने तोडफोड आणि जाळपोळ केली होती. त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती आणि मोठ्या प्रमाणातील दहशतीमुळे तो नाशिकचा सर्वात मोठा Don ठरला. मित्रांनो, ही होती नाशिकच्या टॉप 5 कुख्यात गुंडांची यादी. यापैकी बरेचसे तुरुंगात आहेत, काही सुटले तर काहीवर अजूनही कारवाई सुरू आहे. तुमच्या मते या यादीत अजून कोणाचं नाव असायला हवं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला अशाच रोचक आणि रहस्यमय व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन आणि थरारक विषयासह.